जेवा हो, आरामशीर जेवा हा. हा, आम्ही जेवतो माय आरामशीर. हा, माय बाई सतू बाई लय साजरी साडी गिडी माय पदर गिदर लयच लावला माय बाई. आहो, मा बहीण आणली ना साडी, पिकूनच आणला तिनं फॉल पिको हे ते करून. हे ब्लाऊज माझोडच होतं ते घातलं होते म्हणे याच्यावर मॅचिंग असंच घालतात म्हणे. आशिले लय काही ते म्हणे असंच घालतात म्हणे, अलग अलग लाल रंगाची साडी असली की हिरव्या रंगाचा ब्लाऊज. मी म्हणलं काय हो मॅचिंग होत नाही. आता नाही म्हणे होते म्हणे, घाल म्हणे बाई. तिनंच आणली बाई. असं का माय बाई व असा बहीण आणली नाही हो का? इले आणले तिनं कपडे मीनाले मुरलीले. हो मग काय ना पायना घेतला ना तिनं आत्या होय म्हणे, तर मग आत्या ऐकून पायना घेतला ना माझ्या बाबूसाठी. हा, कपडे आणले. आता कुठे या बाईले हो नाही म्हणत कशाला पुरते, गावातल्या बाया भल्ल फाट्या फोडतात म्हणतील कपडेच नाही घेतले. कपडे आणले मागे भाऊजाईले साडी आणली, लागे आता भाषाले ड्रेस आणला, पिंकीले ड्रेस आणला, मा भावाले ड्रेस आणला, शिवून आणला सदरा मा भावाचा ड्रेस हो. आणि लागे मा बाबाली आणला तिनं सदरा, मली साडी आणली. आणलं मला काय आणली व? तर म्हणे नाही तशीच आणली म्हणे तुले. माय बाई व अशाचं काय आता हातचंच काम आहे. काऊन हो माय, काऊन आशाचं काय हातचं काम आहे, काय झालं? आ नाही व तसं <laughs> सगळ्याले कपडे आणले म्हणते, पाय नाही आणला म्हणते. आ कपडे हो आणले ना कपडे, हो समजीले आणले तिनं कपडे. हाय आमची सतूबाई उकळे बटांग्या मळत राहते. आ मानवऱ्याला ऐकलं तर मानवरा म्हणे हिनं काय मागून आणले की काय कपडे? मले म्हणे की पाळणा घेतो, म्या घरी त्या बॉल म्हटलं की पाळणा घेतो, पाळणा घेतला की कपडे काही घेत नाही वहिनीले आणि भाऊले. लागे आता सतूबाई होती म्हणते की हिनं कपडे आणले, नसतंच लावते की नाही भांडणं. हा त्या माणसाचा गैरसमज व्हायचा काय, म्हणेन की हिनं आणलेच तिच्या जवळ का पैसे नसतात, घेतलेच तीन भावजाईले कपडे भावाले कपडे, आणि मले म्हणे नाही, असं होते ना खोटं पडल्यासारखं. कायच करा आमच्या सतूबाईचं, कुठेही बळ्या ठोकत राहते निरा. <laughs> हे आणू का काही आणू का आजी? आजी काय जेव्हा हा नाते हुकली विसरली का? नाही ना माय काकी म्हणा होतं आजी झालं तोंडात. काकी आणू का तुला काही भाजी आण उलशिक? हो भाजी आण, जिलेबी आण. जिलेबी तर माया बायाच्या पंक्तीत एकच वाढ आला. हा एवढ्या दिवसानं कार्यक्रम केला, महिना झाले कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे कार्यक्रम आहे, बारशाचा कार्यक्रम आहे, आशा आली की करते, आणि माय बायाच्या पंक्तीत बुन जिलेबीचा एकच वाढ. अरे नाही नाही, लेकरं आता वाढणार आहे, थकले ना आता, <laughs> जेवले लेकरं आता जीवावर येऊन राहिलं. मी आणायला लावतो कोणाले, भरपूर आहे हो भरपूर आहे. समजा कार्यक्रम आशा आणि किसनाच पाहिजे ना, मुरलीच्या डोक्याला टेन्शनच नाही. <laughs> हो दोघेही भाऊ त्याले सबंध हे करतात. हो मुरलीले म्हणतात तू फक्त पाहुण्या रावणे संग बोल, आम्ही पाहतो. अशी लागे माई बहीण लय हरपोय आहे, हो हुशार आहे, शिकेल आहे, काही ते तिले सबंध करते. <laughs> मग किसना तर बरं काही बोलाच लागत नाही. मै लाईनी भाऊजाई साजरी आहे हो, लय मस्त आहे बरं मै लाईनी भाऊजाई. बाय बाय लेकराला इतके कपडे आणले तिनं, थांबजो ना काकी ये ना संध्याकाळी दाखवतो ना तुले. माय मंदानं एवढे कपडे आणले लेकराले, ड्रेस आणले ना घरी घालायले, इकडचे तिकडचे असे लय नारे नारे कपडे आणले, खेळणी आणले, <laughs> लय लाड करते ती. हो ना, नाही बरं आहे ना, चांगलं आहे ना. हं.
आशाच्या घरचं नाही आलं वाटते कोणी. अवा आशाच्या घरचे तिची देराणी आलती ना, हो तिची देराणी आलती. सासूली फोन लावता तसा, पण मग तिची देराणी आली तर मग सासू नाही आली. हिच्या जवळच होते ना, हो महिनाभर सासू तिच्याच जवळ होती, आशाजवळ. <laughs> हो देराणी लागे सासू सासरे, हो देराणी पोरग आहे, समजे जण आशा जवळच होती. <laughs> हो लय खेप जातात येतात ती आशाच्या घरी. काय करू या सतुबाईचं, तो पाहुणा तर ती उभा आहे आणि काही बळाय ठोकते. महिनाभर काय आले, 4 दिवस होती बिचारी ती. धन्य बाई या सतुबाईची, कितीकच बळ्या ठोकणार आहे. सतुबाई इकडे आहे बरं, हे जिलेबी नाही बरं. आणि दे ना, आण ना गं तू, तुला काय आणू नाही का? सतुबाई काही बडबड करतो, महिनाभर काय आले, 4 दिवस तर होते ते. मग आता हे का होती का पाहायले, हे गावातले लोक तुला नाहीत माहित, असेच दाबा लागतात. काही सांगत राहतो, म्हणतो की वहिनीले कपडे आणले, भाऊली कपडे आणले, बाबाली ड्रेस आणला, आणि ती साडी म्या काय घेतली तुले? काही सांगत राहतो खोट्या गोष्टी. मुकी रे. <laughs> काही नाही, जेवल्या बाई? हो जेवून जा, भेटून जा, जा मंदाले भेट जा. हो <laughs> बरे आल्या माय, पाहुण्या रावण्यानं कार्यक्रम साजरा होते. जाय बा असे ने मुकड्यान बुंदी, ते काय होय ते जिलेबी, बडबड करू नको, मुकड्यान होले होला तुला नाही कळत. या गावातल्या लोकांना तसाच मोठेपणा सांगा लागते. आपण तो पाहुणा तर तीच उभा आहे ना, तो पाहुणा म्हणून म्या तुला पाळणा घेऊन दिला आणि हे कपडे कुठून नेले ते, मग मग घरात भांडण लावतो का? काय पाहुणा काय बोलते माझे, मी सांगतो पाहुण्याले. म्हणल्या मग दिले काय? दिले नाहीत म्हणून खोटं बोलायला लागलं म्हणे. मी भेटतो त्या पाहुण्याले. जाय मुकाट्यान ने, तुला नाही काय कोण नसते विचारत काही. येतो ताई आम्ही. अरे चालले का? का बरं थांबा ना, हा थोडं ऊन उतरू द्या. <laughs> नाही आता ऊन कसं संध्याकाळी 6 आणि 7 वाजेपर्यंतही राहते, मुलं घरी आहेत ना. हो हा पुराणा नाही आणलं, आणायला पाहिजे होतं. हा आणि आई बाबाला स्पेशल फोन केला, वहिनीला विचारलं मी, म्हटलं मम्मी पप्पांना नाही सांगितलं का तुमच्यात? हो म्हणत आले नाहीत. आणि ते लहान आहे रश्मी आणि ती, हा <laughs> रश्मीला तब्येत चांगली आहे रश्मीची? सांगतो तिला विचारलं म्हणा आशा वहिनीने. <laughs> हो तब्येत चांगली आहे तिची. <laughs> आशा ते ना पप्पा आमच्या इथे पाहुणे आलेले आहेत ना, म्हणजे आत्या आलेले आहेत पप्पांच्या बहीण, तर त्यामुळे आईचं काही जमलं नाही, आम्ही आलो मग. <laughs> आणि मुलांना ना उन्हाच्याने आणलं नाही, ऊन खूपच आहे ना.
ताई उन्हाच्या नाही, नाहीतर मुलांना आणत होतो. पाहुणे भेटले मला.
हो का? <laughs> अच्छा हो ना, ऊन खरंच ऊन खूप आहे. बरं मी काय म्हटलं, थांबा मंदा वहिनीला भेटून जा. नाही भेटलो ना आम्ही. <laughs> भेटली मी. नाही नाही ते साडी नाही दिली का? नाही थांबा थांबा 2 मिनिटं. अरे ताई <laughs> जाऊ द्या ना, काय आपण काय नवीन आहे का ना, आपलं काय हे आहे का, राहू द्या ते साडीचं एवढं काही हे नाही आहे. कार्यक्रम छान झाला मग, मस्त झाला कार्यक्रम. हो कार्यक्रमाचं कसं आता <laughs> बारशाचं तसं नाव तर आधीच ठेवलं होतं, पण आम्हाला करायचं होता. <laughs> आता दादाला खूप दिवसानंतर मुलगा झाला, त्यामुळे हौस होती. <laughs> त्यामुळे हा प्रोग्राम मग ठरवला ना, आपल्या सोयीने ठरवला. आजचं म्हणजे असं काही तिथं वगैरे असं काही नव्हतं, तसा कार्यक्रम झाला होता बारशाचा, पण असं मस्त असं गेट टुगेदर म्हणून पण <laughs> केला कार्यक्रम.
हो ना, नाही छान झाला पण कार्यक्रम मस्त झाला. माय बाई हो, हे मोहिनी जाती वाटते बाई, इले चहा प्यायला नेतो ना माय, नाही तर म्हणेन रश्मीच्या मावशीच्या गावात गेली आणि रश्मीच्या मावशीनं मला हुंगलंही नाही, चहा प्यायला नेलं नाही घरा लोक. चल माय, पाहुणे आहेत दोघाईले नेतो. माय निघाले का पाहुण्या? का हो, लयच लवकर चाललंय लगे? हो ना, पाय ना, लेकरं घरी ठेवले ना <laughs> म्हणून आता लेकराच्या आशेनं. <laughs> हो मावशी, काय म्हणते माय आमची रश्मी, काय म्हणते? तब्येत गिब्येत चांगली आहे तिची? हो चांगली आहे.
या ना मावशी, तुम्ही बरेच दिवस झाले आल्याच नाही.
आ हो जवळ बा, आता याच लागते, आता येऊ ना आता. <laughs> चला ना माघारी चहा प्यायले. <laughs> आता चहा राहू द्या ना, आता जेवण तर झाले. सरबत घ्या, लिंबू सरबत. नाही चला, हे माझ्या घरी वाट पोर राहिले ना, ते म्हणत ते स्वतःच येऊन राहिले ते, पण ते नाही अजून आमच्या घरी पाहुणे चालूच आहेत. अति जे सोयरे येतात की नाही ते सगळे माझ्या घरी येतात, त्याच्यानं चालूच आहेत. चला ना माय, आ रश्मीच्या मावशीच्या घरी सरबत नाही पेत का? <laughs> काय मावशी आता. बरं चला, थांबा मी मंदा वहिनीला सांगतो. हा ओ मंदा वहिनी, ते तुमची वहिनी चालली ना, साडी दिली का तिला शितोरीन ते? नाही देते ना. हो चालली का ते? हो जातो म्हणतात ते. पहा आता शांताबाई नेऊन राहिला त्याला चहाले, पाहिजे ना तर चालल्या जातील त्या तशाच, कोणती पाहुणे नाही गेली पाहिजे. हा सगळे इले द्या. हो ना, सर्वांना देऊन राहिले ना. हे मी हे पहा इमली ताईच्या इकडे दिलं ते. इमली ताई, एकही पाहुणे सुटली नाही पाहिजे काय? सुटली तर मी तुमचं नाव सांगून नेईन. जा, माझी वहिनी चालली, थांबा मी तिला बोलावते. चला ना मग, हा अजून तुम्ही जासान माय बाई.
हो चला. <laughs> चल मोहिनी, येऊ यांच्याकडनं.
मावशी रश्मीला ना उन्हाच्या नाही येऊ दिलं, ऊनच खूप आहे ना, नाही तर हालच तो. पण किती म्हटलं तरी इकडे आले की दगदग होतेच ना. नाही बरोबर आहे हो बाई, मग काय तर ऊन का थोडं तपून राहिलं माय, आणि किती असलं तरी फरक पडते बरं बाई. कोणा कार्यक्रमात गेलं अन घरचं फरकच पडते. मग काय तर नाही बरं रे आणलं, काही घोर नाही एवढं. आले ना तुम्ही दोघ जण, झालं. ओय बाई, गेल्या होत्या चहा प्यायले, पाहिजे आता तिकडून आले की ते जा. माय बाई, आशाबाई लय वाकडच्या दिसल्या नाही वा. जातो ना बाई, आशाबाई संग बोलतो ना. आशाबाई, बापा बाबा बापा बापा, सुषमाबाई, हा सगळे पाहुणे सार झाल्यावर या लागत होते तुम्ही. हा पत्रवाळ्या उचलेल्या आल्या का आता? हा टाइम आहे का कार्यक्रमाला यायचा? हा एकुलती एक मामी आणि चालली साऱ्या गावाच्या मागून. हा वराती मागचे घोडे, असे काय कामाचे माय बाई? हा आतापासूनच मामी एवढी दूर दूर राहते काय? हा अजून तर काही मामाला आम्ही पोरगी मागितली नाही. <laughs> काय बाई आशा बाई, तुम्ही तर लयच मजा का करता. ओ my बाई, एसटीच नाही लागली आम्हाला हातात, एसटी हुकली आणि बाई डबलचा टाइम मग लय वाकळ उशिरा होता संध्याकाळचा. मग माय बाई यांना आलो त्या गाडीनं, मग त्या फाट्यावर दोन खेप तर आम्हाला गाड्याच बदला लागले, डायरेक्ट एसटी हुकली ना आमची. मा पोराचा पेपर होता ना, मा पोरग लय हुशार आहे हो. <laughs> माय बाई नाही म्हणे पेपर हुकून येत नाही म्हणे मी कार्यक्रमाले, लय अभ्यास करते ना बाई. मी तर म्हणतो मी रिटच येते ते पहा ना आता. हो पेपरात नाव वाचल्याच जाते, मामानीच हुशार आहे ते. हो <laughs> माल्यावरच गेला, लयच हुशार आहे ना बाई. मास्तरी म्हणते धन्य ती माऊली या पुत्राला जन्म दिला असं म्हणते. सांगा मग.
सुषमाबाई तुम्ही नव्हत्या ना कार्यक्रमाला, रंगतच नव्हती. ते भाजीत कसं मीठ कमी झाली की जेवणाची चव जाते तसंच होता कार्यक्रम सगळा. मी आता तुम्हाला सकाळपासून किती उचकाय लावले असतील. म्हटलं सुषमाबाई नाही तर कार्यक्रमाची मज्जाच नाही. मा बरं कशी रंगत येते. मग धन्य ती माऊलीच आहे ना माय बाई. हा मग ती बी धन्य ती मामी करा आणि लवकर या जरसं. पोराला राहू द्या लागत होतं घरी, कोणता ताना आहे, आपस पेपर देऊन येत होता, घरी स्वयंपाक करून ठेवून द्या लागत होता, जेवत होता आणि राहत होता. हा बसल्या पोराचं कारण सांगून तुम्हीच वक्तावर आल्या, खोटं नका सांगू. तुम्हाला वाटलं पहिले जाऊन कुठे बसावं काम धंदा करत. नाही बा माय सुषमाबाई, बाईला हार दिसत नाही का हो मला? गरमी गरमी लयच होते ना. ए, हा हा सोनं सोनं घातलं की दागिने घातले की लयच गरमी होती. तुका ध्यान नाही का मग हाराच्या अंग? मला काही आवडत नाही फारस. हौस नाही की मला एवढी अशी म्हणजे हिडग्यासारखं मला नाही आवडत. लय सोनं हाय मले माय बाई, जो दागिना नशीन तो मले हाय, मग मी घालत नाही, मला आवडत नाही फारस, गरमीच होते मले. आता हा नेकलेस किती दिवसाचा केला बापा बापा बापा, 3 तोळ्याचा आहे ना बाई. मग हो का, बाय बाय बाय. आता सुषमाबाईची काय कमी बापा, मोठं काम आहे, मोठे लोकांच्या गोष्टी मोठ्या. नाही बाई मस्त दिसून राहिला बाई सुषमाबाई, 3 तोळ्याचा आहे का लागे. माय बाई हो. सुषमाबाईला वाटते आम्ही नाकातला काढतो आणि तोंडातच घालतो काय. मला एकच आणि सोन्याचा फरकही समजत नाही का आता लेख. खरंच चष्मा लागला का मला? पण जाऊ दे, काय करा लागते अजून कुठे हे करा, जाऊ द्या. हिले हरभरा झाडावरच चढलेली बरं राहते सुषमा. हो सुषमा बाई, माय बाई हो हो का लय साजरा आहे हो, माय डिझाईन तर लयच मस्त आहे हो. तुम्हाला पारख आहे मग सोन्याची पारख सोनार आले. बोलते बोलते कोणते काय तिथे बाई नाही का याच्या गावातली, ते डोंबडी सारे तोंडावर मुरम आहे तिचे. हा मला काय म्हणे माय नकली आहे का हो? म्हटलं का अक्कल आहे का तुला काही, मी नकली घालणार दिसली का तुले? हा मला मला नकली आहे काय, मी नकली घालतो काय? सोन्याचं आहे ना सोन्याचं? हो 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 सोन्याचं. म्हटलं वहिनी चला ना बाई, जेवण करून घ्या ना, सगळ्याचे जेवण झाले. हा आता या घरच्याच बाहेर आल्या, जेवली मी. आल्या आल्या पंक्ता चालू होत्या, पहिली पंक्तीतच बसली. नाही भेटी कुटी होतच राहतात मग. आता का चाललो म्हटलं आपण, हा आता मग कमी मी म्हणून म्हटलं पहिले जेवण करून घ्या. हो आल्या आल्या पंक्तीत बसली. हो तुम्ही जेवल्या नाही का? तुमच्यासारखी हुशार आहो का मी? सांगा, तुम्ही आता आल्या आणि पंक्तीत जेवूनही आल्या, आणि मी आजच्या आधीच 3 दिवस झाले आली मी, अजून जेवणच नाही. तुम्ही लय हुशार आहात बाई सुषमाबाई. चला आता बाळा मले. <laughs> लोक लय येडे आहेत. <laughs> म्हणतात ना फसाने वाला चाहिए फसने वाले तयार है. <laughs> 3 तोळ्याचा हात आता त्या रोजी केसाईवर घेतला म्या. आमच्या गावात आलता ना जवरीवाला, पैसा नाही देतो म्हणे तो. हा केसाई नाही देतो म्हणे, पैसा नाही देतो म्हणे. म्या म्हणलं नाही तरी डोक्याचे केस गहू गहू एवढं मोठं डब्बं भरलो मालो. मग एवढं मोठं डब्बा ती तेलाची बाटली भरली होती, बंदीच्या बंदी त्याला देऊन दिली आणि नेकलेस घेऊन घेतला. <laughs> सोन्याचा दिसते जल तेल सांगून राहिली मी, 3 तोळ्याचा आहे, कोणाला काही कळत नाही. लोकांना कुठे अकला आहे तो, कोण सोनार आहे वरती. <laughs> अशा वैली चांगलं 3 तोळ्याचा आहे, पटलं की नाही? मला माहित आहे ना, कोणाला काही समजत नाही. <laughs> 3 तोळ्याचाच आहे. तुम्हाला सांगू नाही माणसान जवऱ्या जवळचा घेतला केसायले फुग्यावाल्या जवळचा, काही माणसान नाही तर आता आपले आपण म्हणून सांगलं. <laughs> चल बाई जातो.
या ओ सुषमाबाई, ओ my बाई, सुषमाबाई आल्या ना, दिसल्या नाहीत का? आली आली. <laughs> अका बाई, कसं काय हा, मजेत? हो, तुमचं कसं आहे? चांगलं आहे माय. मी ना बाईले भेटून येतो ना, नाही तर ननद बाई म्हणतीन भाऊजाई आली न भेटलीच नाही. पहिले जेवली माय बाई मी पाटला रे पंक्ता सरतीन घर दण्याले का आले फालतू आपला पेच अतिवाळा ततिवाळा अंदरवाळा आणि बाहेरवाळा. आपलं काम साधं भाधं आहे. हो, मी लय हलकी फुलकी आहे, असं की मानापानाचं नाही की मामी आहे एकुलती एक भाऊजई आहे अन ननद म्हटल्याशिवाय जेवणार नाही, तसं काही मी आटून बसत नाही. हो, माय ननद लय भाग्यवान आहे, एवढी समजदार भाऊजाई भेटली. मी जेवण खाण करून घेतलं. बोलतो ना माय भाऊ ननद संग, नाही तर फुगीन म्हणीन भाऊजाई बोललीच नाही.